नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेवगा शेतीबद्दलचे जे काय संपूर्ण मार्गदर्शन आहे याबद्दलची आपण माहिती घेणार. जसं की शेवगा लागवड कधी करावी, त्याचा योग्य कालावधी कधी, जे आपण म्हणतो की फ्लॉवरिंग स्टेज किंवा अशी सेटिंग असते, सेटिंग कधी होती, छाटणी कधी घ्यायची असते आणि सर्व काही नियोजन कशा प्रकारे करायचं की जेणेकरून आपल्या शेवगा शेती जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये चांगलं भरघोस आपल्याला यश मिळालं पाहिजे. आज आपण पाहणार आहोत बाळराजे ठेमेकर यांच्याकडून शेवगा शेतीबद्दल अधिक माहिती. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार सर. बाळराजे ठेमेकर, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपण हा जो शेवगा शेतीचा तुम्ही जो प्रयोग चालू केला आहे तो किती वर्षापासून चालू आहे तुमचा?
सर एक सहा साडे सहा ते साडेसहा वर्ष झाले तेव्हापासून माझी शेवगा शेती चालू
बरं, मग आपल्याकडे क्षेत्र किती आहे आणि किती क्षेत्र तुम्ही लागवड केलेली आहे?
आहे. सर मी सुरुवातीला डायरेक्ट नऊ एकरवरती लागवड केली आणि आतापर्यंत नऊ एकर क्षेत्र आहे असंच आहे माझं.
मग आता शेवगा शेती करताना बियाणं म्हणा किंवा रोपाची लागवड आपण करतो तर कोणते व्हरायटी चांगले आहे की ज्याच्यापासून आपण उत्पन्न चांगले भेटतंय?
तसं जर पाहिलं सर तर ODC आणि O D C three ह्याच व्हरायट्या चांगल्या आहेत म्हणून मी पण तीच लावली. मार्केटमध्ये चौकशी करत असताना पी के एम वन असेल, पी के एम टू असेल किंवा बाकीच्या व्हरायटी असतील, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने ODC आणि O D C three ह्याच व्हरायट्या जास्त चाललेल्या आहेत.
चालतंय. मग आता शेवगा शेती आपण लागवड करायची आहे तर त्याचा योग्य कालावधी किंवा हवामान त्याला कसं लागतंय?
सर शेवगा शेती लागवडीला सर तुम्ही वर्षामध्ये केव्हाही करू शकता. शेवगा शेती प्रामुख्याने तिचं उत्पन्न जर घ्यायचं असेल आणि त्यातून पैसे घ्यायचे असेल तर त्याला सर्वात मेन म्हणजे आहे सर तुमची ती छाटणी. छाटणी महत्त्वाची आहे, लागवड केव्हाही करू शकता.
मग आता तुम्ही म्हटलं की छाटणी महत्त्वाची आहे. छाटणी कधी करायची? लागवड केल्यापासून किती दिवस छाटणी काढायची?
सर छाटणी त्याची साधारणपणे लागवड केल्यापासून महिने महिन्यापेक्षा एक अडीच ते तीन फुटावरती झाड वाढल्यानंतर, उंची वाढल्यानंतर त्याचा शेंडा कट करायचा आहे.
उंची. आता आपण जे सध्या ही बा तुमची शेती पाहत आहोत तर ही लागवड कधीची आहे आणि सध्या याला किती दिवस झाले सध्या आता?
सर मी जरी सहा साडेसहा वर्षापासून शेवगा शेती करत होतो, सुरुवातीला सर मी पण तुमच्यासारखा नवीन असल्यामुळे मला अंतरची काय माहिती नव्हती आणि माझं दहा बाय पाचवरती अंतर झालं होतं. मला पहिल्या वर्षी काही अडचण नाही आली, पण पुढच्या वर्षी सर ती झाडाची दाटी झाली आणि उत्पन्न निघायला मला अडचण यायला लागली, त्याला रोगराई त्याला वाढायला लागली. मग मी मागच्या वर्षी एक सहा सात महिन्यापूर्वी बाग काढून मी हा नवीन बाग लावला. सर ही बाग जी आहे फक्त साडेचार महिन्याचा बाग आहे सर माझा, फक्त साडेचार महिन्यापूर्वी मी याची लागवड केलेली आहे.
बरं, तुम्ही आता शेंडा काय छाटला होता याचा?
सर याचा शेंडा पहिल्यांदा मी तीन फुटावरती शेंडा या या ठिकाणी स्टॉप केला आणि त्याच्यानंतर हा पूर्ण शेंडा मी एकदाही स्टॉप केला नाही आहे. मी वारंवार सांगत असतो, ज्याला छाटणी जमली सर त्याला शेवगा शेती जमली.
बरं, तर शेवगा छाटल्यामुळं महत्त्वाचा काय आपल्याला त्याचा फायदा होतो शेंडा छाटल्यामुळं?
बरोबर सर, शेवग्यामध्ये छाटणी ही अत्यंत महत्त्वाची, मी वारंवार का सांगत असतो हे पहा, आपण जर याला अडीच ते तीन फुटावरती जर आपण याचा शेंडा कट केलेला जर नाही तर ते आहे सरळ ते बांबूच्या झाडावरती सरळ जातो, उंच भरपूर जातो, त्याला नॉर्मल शेंगा लागतात.
उंच भरपूर होणार.
पहिल्यांदा अडीच तीन फुटावरती शेंडा स्टॉप केला की त्याची उंची वाढणारी थांबते आणि साईडला बगल फुटा चालू होतात आणि बगल फुटामधून आपल्याला उत्पन्न भेटतं, जास्त होते.
बरं, मग साईडचे ज्या काय फांद्या आहेत ते फांद्याची संख्या जास्त होते.
आता हेच पहा ना, याला खाली हे केल्यामुळे याला पहा किती भरपूर फ्लॉवरिंग आहे आणि आता याला शेंगा निघणार नाही, कारण आता पुढे पाऊस येणार आहे, याला परत छाटणी घ्यावं लागणार आहे आणि पुढचं उत्पन्न आपलं तयार करावं लागणार आहे.
हे म्हणजे आपल्याकडे जर शेत जमीन कशा प्रकारची चालते, फक्त तुमचं छाटणी आणि त्याचं फ्लॉवरिंग स्टेजचं जे नियोजन आहे ते तुमचं प्रॉपर पाहिजे, एकदम
चालते, नियोजन आहे प्रॉपर पाहिजे. आपले लोक काय करतात सर की हे पहा, शेवग्याला दहा रुपयापासून तर साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत मी शेवगा विकलेला आहे. मार्केटमध्ये शेवगा पाहतात की हा चारशे रुपये किलो चालला आहे. पावसाळ्यामध्ये सर याला बाहेर असतो, पण त्याला रिस्क पण तेवढी आहे आणि त्याला खर्च पण तेवढा आहे, त्याला आदब पण तेवढा आहे. त्याच्यामुळं जास्तचा बाजार घेण्यापेक्षा तीस रुपये किलो शेवगा गेला तरी आपल्याला परवडतो.
परवडतोय. सरासरी जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला एक एकरामध्ये खर्च किती येतो आणि तो खर्च वजा करता आपल्याला उत्पन्न किती भेटतं?
सर एका एकरमध्ये सहाशे ते साडेसहाशे झाडं बसतात. ह्याच्यामध्ये बियाणे लावले तर कमीत कमी अर्धा किलो बियाणे लागतं आणि रोपं जर घेतले असली तर मार्केटला म्हणा किंवा माझ्याकडे म्हणा पार तुम्ही सात रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत रोपं भेटतात. तर काही ट्रेमध्ये भेटतात, काही पिशामध्ये भेटतात.
पिशव्यामध्ये भेटतं.
त्याच्यामुळं लागवडीचा खर्च हा पंधरा हजार रुपयापासून तर वीस बावीस हजार रुपयापर्यंत येतो.
आणि उत्पन्नाचा विचार करायला गेला तुम्ही,
उत्पन्न विचार जर केला की लागवडीपासून साडेसहा ते सात महिन्यामध्ये जरी उत्पन्न चालू झालं तरी पहिल्या वर्षी पन्नास हजार रुपयापासून तर अडीच ते तीन लाख रुपयापर्यंत उत्पन्न भेटू शकतं.
बरं, म्हणजे जसं तुमचं फ्लॉवरिंग स्टेज चांगलं आहे, माल किती लागला आहे आणि मार्केट कसं आहे यावर डिपेंड आहे.
मार्केट कसं आहे आणि आपण त्याच्यावरती किती त्याची देख देखरेख केली आपण किंवा त्याला आपण छाटणी कशी केली त्याच्यावरती डिपेंड आहे सर.
आपण किती कष्ट करतो आपण थोडं डिपेंड आहे.
हो
आता ह्या शेवगा शेतीवर रोगराई कोणती होती का आणि त्यावर नियंत्रण कसं करणं गरजेचं आहे?
सर, रोगराई त्याला होणारच आहे. ज्यावेळेस पहा आपण उत्पन्न घेत असतो त्याला कीड लागणारच आहे. त्याच्यामुळे याला रोगराई प्र प्रामुख्याने फक्त पाने खाणारे आळे असेल, जाळी करणारे आळे असेल, तंतू आळे असेल, हे दोन तीन प्रकारचे सर याला रोग होतात. आणि बुरशी फार कमी प्रमाणामध्ये लागते, कारण याला जास्त हार्ड स्प्रे करून याला काही जास्त फायदा नसतो सर.
आता सर्वात महत्त्वाचं की याचे अंतर कसं ठेवायला पाहिजे की दोन ओळीमधील दोन रोपामधील?
आता पहिल्या वेळेस काय सर, बारा बाय सहा हे अंतर एकदम व्यवस्थित आहे. पण मी काय म्हणेल की ज्या शेतकऱ्यांना आंतरपीक करायचं आहे, एका पिकावरती अवलंबून राहायचं नाही आहे. मी वारंवार सांगत असतो की तुम्ही एका पिकावरती अवलंबून राहू नका, तुम्ही शेवगा शेती ही ऑप्शनला ठेवा.
नाही,
तर बारा बाय तेरा बाय सातवरती तेरा बाय सातवरती तुम्ही झिगझॅग पद्धतीने लागवड करा.
सात
म्हणजे जर तुम्हाला आंतरपीक घ्यायचं असेल तर तेरा फूट दोन सरीमधलं अंतर असावा आणि सात फूट तुमच्या रोपामधलं अंतर असावा.
सात फूट रोपामधलं अंतर
तर त्या रोपांच्या लाईनीमध्ये तुम्ही तुमचे वांगे घेऊ शकता, तुम्ही तुमचे झेंडू घेऊ शकता, तुम्ही तुमची कोथमीर घेऊ शकता, आंतरपीक घेऊ शकता.
आंतरपैकी घेऊ शकता तुम्ही.
आणि मधल्या पट्ट्यामध्ये तुम्ही तुमचं सोयाबीन घेऊ शकता, तर तुमचा कांदा घेऊ शकता, चार महिना साडेतीन महिने येणार फेक कांदा घेऊ शकता, मूग घेऊ शकता,
बरोबर, हां, तीन ते चार महिन्याच्या कालावधीत तुम्ही कोणते तुम्ही पीक घेऊ शकता.
कोणते पिकं घेऊ शकता.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की खत व्यवस्थापन कसं असलं पाहिजे जेणेकरून आपल्याला शेवगा शेतीत उत्पन्न भरपूर येतं किंवा भरपूर कमवू शकतो आपण.
बरोबर बरोबर सर. आता विषय मी आंतरपीक तुम्हाला का सांगितलं, कारण जी मधली बारा फुटाची जी फट असते याच्यामध्ये जर आपण बाकीचे आंतरपीक घेतले तर ॲटोमॅटिकली आपण त्याच्यामध्ये खत टाकणार आहे. मग त्याच्यामध्ये आपण कोंबड खत पण टाकणार आहे, शेणखत पण टाकणार आहे आणि वरची रासायनिक खतं असेल दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा अठराशे चाळीस पोटॅश ही खतं पण आपण त्या ठिकाणी टाकणार आहे त्याला.
भेटणार आहे त्यांना. हां,
आणि सुरुवातीला आपण जे शेवगा लावत आहे याला वॉटर सोल्युबल खतं कोणतं टाकायची ना, याला फक्त ह्युमिक द्यायचं, जेणेकरून त्याची मुळी डेव्हलप होईल. मुळी डेव्हलप झाली याला वरतून कोणत्याही वॉटर सोल्युबल खताची गरज लागत नाही.
नाही
मग तो एक आपला अनावश्यक खर्च त्या ठिकाणी आपल्याला टाळता येतो, कमी करता येतो.
कमी करतो शकतो आपण. आता हे झालं खत व्यवस्थापन. आता आम्हाला थोडं हे सांगा की या शेवगा पिकासाठी पाणी व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे?
सर पाणी व्यवस्थापन असं आहे की प्रत्येक ठिकाणचं जमीन वेगळी असते, याच्याला काही ठिकाणी निचरा होणारी जर जमीन असेल तर सर तुम्ही तिसऱ्या दिवशी जरी पाणी दिलं याला तरी काय अडचण येत नाही.
बरोबर.
पण काही ठिकाणी काळवट जमीन असते, ती पाणी ठेवून पाणी धरून ठेवत असते, त्याला आठ दिवसांनी पाणी दिलं तरी पण काही उपयोग नाही, म्हणजे तरी पण काही हरकत नाही.
काय आवडतं जमीन म्हणजे
आणि दुसरा विषय, पाणी कसं द्यायचं? आपण ज्या ठिकाणी पाणी देतो त्या ठिकाणी चिखल असतो, आपण त्या चिखलाचा गोळा करायचा. जर त्या चिखलाचा गोळा सर हातामध्ये दाबल्यानंतर तो जर फुटला तर आपली जमीन वापशावरती आली आणि त्याला पाणी देण्याची गरज आहे हे असं आपलं समजून त्याला पाणी देत राहायचं,
आले गरज आहे जी. थोडक्यात नेत्रवान जमीन असेल तर हे पीक नक्कीच चांगलं उत्पन्न देणार आहे आपल्याला.
चांगलं उत्पन्न देणार आहे
आता आपण शेवगा शेती करणार आहे साहेब, पण आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की कमीत कमी आणि जास्तीत जास्त याला किती भाव मिळू शकतो शेवगा शे म्हणजे शेंगासाठी मार्केटला?
मार्केटसाठी. बरोबर सर, मी स्वतः दहा रुपये कोरोनाच्या अगोदर मी दहा रुपये किलोपासून तर दोनशे ऐंशी रुपये किलोपर्यंत सर मी याचा शेंगा किलोला विकलेल्या आहेत. एका किलोमध्ये फक्त बारा शेंगा बसतात. त्यासाठी आपण छाटणी कोणत्या टायमिंगला करतो, त्याला आपण खत व्यवस्थापन कोणत्या प्रकारे करतो, त्याच्यावरती आपण फवारणी कोणत्या प्रमाणे करतो आणि येणारा जो अवकाळी पाऊस आहे, मी वारंवार सांगत असतो पा, सतीश सरांचा एक व्हिडिओ आहे, मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पाऊस आणि शेवगा हा छत्तीसचा आकडा आहे. आता ज्यावेळी तुमच्या बागेला कितीही फ्लॉवरिंग असू द्या, पाऊस आला याला कोणतंही औषध तारू शकत नाही.
बरोबर आहे,
आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा शेवगा काढून टाकायचं कारण एकच आहे सर, की ते फ्लॉवरिंग पावसाळ्यामध्ये येते, अवेळी येते, धुईमध्ये येते, ती सापडते, फ्लॉवरिंग ड्रॉप होते आणि शेवगा शेतकरी उत्पन्न न भेटल्यामुळे काढून टाकत असतो,
बरोबर. त्यापासून उत्पन्न काही न मिळतं तो शेवगा शेती बंद करून टाकतो.
बंद करून टाकतो.
जर एखादा नवीन शेतकरी शेवगा शेती करणार असेल तर तुम्ही त्याला कशा प्रकारे मदत करू शकता? जसं की बियाणे पुरू शकता किंवा रोपे पुरू शकता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शन.
आता सर तुम्हाला सांगतो, हे पाच सहा वर्षापासून शेवगा शेती करत असताना ज्या मित्रांनी माझ्याकडनं बियाणं घेतले, शेवगा रोपे घेतले, मी त्यांना पण मार्गदर्शन करतोय. आणि ज्यांनी माझ्याकडनं रोपं बियाणं घेतलेले नाही आहे सर, असे काही उदाहरण आहे सर माझ्याकडे, मी त्यांना पण मार्गदर्शन करतो. त्याच्यामुळे तुम्ही बियाणं कोणाकडनं घेताय सर याला महत्त्व नाही, रोपं कोणाकडनं घेताय याला महत्त्व नाही. ज्यांना माझ्याकडनं घ्यायचे माझ्याकडनं घ्या, दुसऱ्याकडनं कोणाकडं तुम्हाला भेटत असेल सर त्यांच्याकडनं घ्या. पण एक सांगेल तुम्हाला, शेवगा काढून जर टाकायच्या मनामध्ये संकल्पना जर आली असेल की आता शेवग्यामध्ये परवडत नाही, त्यांनी फक्त मला एकदा फोन करा, माझ्यासाठी सहा महिने द्या, मी तुम्हाला शेवगा यशस्वी करून देतो. चाहे तो रेट किती देईल सर मी सांगू शकत नाही, तो तुम्हाला दहा भेटेल, पन्नास भेटेल, ऐंशी भेटेल, शंभर पण भेटेल, पण शेवग्याला तुमच्या बागेला मी शेंगा काढून देईन मी सर.
ठीक आहे सर. सरांनी सांगितले की यांच्याकडे शेवगा तुम्हाला बियाणं मिळेल, रोपे मिळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शेतीबद्दल अधिक जी माहिती आहे, जे काय मार्गदर्शन आहे ते तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे.
नर्सरी चालू केलेली आहे की आपण शेतकऱ्यांना तसं रोपं पण देतो आणि बियाणं पण विकत असतो. पण बऱ्याच शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतंय की काही रोपं घेतात, काही बियाणं घे बियाणं घेत असतात. तर बियाणं भिजून कसं लावू नये, मी ह्या बियाणांसोबत शेतकऱ्यांना माहिती पुस्तक याची मी पाठवत असतो. पण रोपांचा विषय कसा होत असतो की रोपांची मी ऑर्डर आल्यानंतरच मी हे त्यांची रोपं बनवत असतो. कारण काय होत असतं की जास्त दिवसाचे रोपं हे लागवड योग्य नसतात, कारण त्याच्या पिशवीमध्ये जे मुळं गेलेले असतात ते त्याचं मूळ आहे जोपर्यंत पिशवीमध्ये आहे तोपर्यंत ते जमिनीत लागणं हे चांगलं असतं. त्याच्यामुळं काय होत असतं की रोप हे मरत नाही आणि झाडाला पण चांगल्या प्रकारे शेंगा लागत असतात. तर तुम्ही आता हे पाहू शकता, ही माझी एक ऑर्डर आलेली होती, बऱ्याच अशा ऑर्डर गेलेल्या आहेत. आता ही ऑर्डर आपली परवा दिवशी जाणार आहे. तर हे पहा, त्यांची ऑर्डर आल्यानंतर हे पहा, ही एक किलोची पिशवी असते. ह्या पिशवीमध्ये काळी माती टाकायची, कोकोपीट टाकायचं. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो उगून आल्यानंतर याला मुळं वाढण्यासाठी ह्युमिक असेल, एकोणीस एकोणीस असेल, बुरशी न लागावं म्हणून बुरशीनाशक असेल, आंतरप्रवाही बुरशीनाशक असते, किंवा याला आळी लागावं नाही म्हणून क्लोरो आणि हमला, असे मी याला पूर्ण रोपांची काळजी करूनच ही रोपं बनवत असतो, जेणेकरून ही रोपं शेतकऱ्यांच्या वावरामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांनी ते लावल्यानंतर याला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. तर आता हे एक महिन्याचं रोप झालेलं आहे, हे आता लागवड योग्य आलेलं आहे. आता त्यांची ही उद्या ही ऑर्डर आपल्याकडनं त्यांच्या बागेसाठी निघणार आहे. तर तत्पुरती दाखव सर की ज्यावेळेस आपण रोपं बनवत असतो त्यासाठी की अशी काळी माती आपण आपल्या वावरातून आणत असतो आणि काळी माती आणल्यानंतर हे पहा, ती पहिल्यांदा अशा पिशवीमध्ये भरून घ्यायची. भरून घेतल्यानंतर त्याला कोंब निघतात. कोंब निघाल्यानंतर साधारणपणे बारा ते तेरा दिवसाची रोपं झाली की त्याच्यानंतर ते रोपं आपल्याला पूर्ण बाहेर काढावं लागतात हिटिंगसाठी. ज्यावेळेस आपण नर्सरीतून रोपे बाहेर काढतो त्याच्यामुळे त्यांना उन्हाचा थोडा तडाखा बसला, चरखा बसला की ते आपण ज्या ठिकाणी लावणार आहे त्या ठिकाणी ते रोप मरत नाही आणि चांगल्या प्रकारे शेंगा आणि उत्पन्न देण्यास सुरुवात होत असते.
असे बरेच शेतकरी आहेत की जे शहरामध्ये जातात पण त्यांच्याकडे शेती आहे आणि ते शेवगा शेती करू इच्छितात. शेवगा शेती केल्यानंतर असा प्रॉब्लेम होतो की त्यांना मार्केटला अडचण आहे, त्यांचा जो माल आहे तो विक्री होत नाही. तर त्यासाठी तुम्ही काय मदत करू शकता का?
नक्कीच सर, काय अडचण नाही आहे. कारण आता सध्याला काय झालं आहे सर की मला भरपूर व्यापाऱ्यांचे असतील, एक्सपोर्टर लोकांचे असतील, मला आता फोन यायला लागलेले आहे. आता मला येणारं उत्पन्न आणि पुढची मागणी याच्या सर तफावत व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळं जे शेतकऱ्यांना पाच एकर दहा एकरचा जो काय प्लॉट असेल, तुम्ही त्याच्यामध्ये सोयाबीन करत असाल, कांदा करत असाल, याच्यामध्ये जर तुम्ही लागवड केली तर मी तुम्हाला रोपे देऊन, बियाणं देऊन, मार्गदर्शन करून जो काय मार्केटला हमी भाव चालू आहे त्या हमी भावाने मी तुमच्याकडनं माल पण विकत घेणार सर, माझी तयारी.
ठीक आहे, म्हणजे लागवडीपासून ते मार्केटला माल पूर्ण विक्री करेपर्यंत तुम्ही सगळी जबाबदारी.
सगळी मी मार्गदर्शन करून तुम्हाला प्लॉट सक्सेस करून तुमच्याकडनं माल मी विकत घेऊ शकतो, काय अडचण नाही.
ठीक आहे, तर जाता आपल्या शेतकऱ्यांना तुमचा पुन्हा एकदा परिचय आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून ते तुमच्याकडून मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकतात.
तर मित्रांनो, माझे नाव बाळराजे ठेमेकर, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस झिरो पाच बावीस. आणि ज्या शेतकऱ्यांना काही अडीअडचणी जर असतील, तुमचे शेंडा छाटणी असेल, खत व्यवस्थापन असेल, मार्केटचा रेट असतील किंवा पॅकिंग कशी करायची असेल, तर त्या मित्रांनी सकाळी दहा ते पाच किंवा सकाळी जोपर्यंत आपला पाच वाजेपर्यंत मला फोन करा, तुम्हाला संपूर्ण प्रश्नांचे माझ्याकडनं जेवढं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन तेवढं मी तुम्हाला याचे उत्तर देईल सर. ज्या शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची आहे, तर आता सध्याला काय झालेलं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना मी रोपं पण देत आहे आणि बियाणं पण देत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना बियाणं लागत असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या शेतकऱ्यांना रोपं लागत आहेत त्यांनी पण मित्रांनो मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला उच्च प्रतीचे चांगले दर्जेदार रोपे देईल आणि बियाणे पण सुद्धा मी तुम्हाला देईन सर.
ठीक आहे, तुम्ही आम्हाला जे शेवगा शेतीबद्दल जे काही म महत्त्वाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीत आमच्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.